खेड्यातली घरं आणि त्यातल्या त्यात जुने वाडे म्हटल्यानंतर त्याची डागडुजी, निगा ह्या गोष्टी राखाव्या लागतात. आणि हे सगळं करत असताना काही भावभावकीच्या जागा खण आखणं असतात आणि तिथं सातत्यानं गवत उगवत असतं. अशा त्या उगवणाऱ्या गवतामध्ये मोठे नाग साप राहत असतात आणि पावसाळ्यात ते धोकादायक ठरतं. अशा वेळेस या जागा स्वच्छ करण्याकरता काही स्थानिक मजूर कामगार लोकांना बोलवून या जागा वेळोवेळी स्वच्छ कराव्या लागतात. त्यांची रोजंदारी हजेरी द्यावी लागते आणि तेव्हा कुठे ह्या वाड्यांच्या भिंती खिळगे बुजवले जातात, भिंती रा नीट राखल्या जातात, त्याचं व्यवस्थापन करावं लागतं. ज्या अर्थी शके पंधराशे नव्याण्णवच्या आसपास हा आड वामन माधव कुलकर्णी यांनी खणविला अशा अर्थाचा शिलालेख जेव्हा इथं सापडतो आणि त्या शिलालेखाच्या अनुषंगानं या वाड्याचा पुढचा वंश आणि त्याचा जे कोणी वारस आहेत ते व्यवस्थित ते घर पुढं चालू राहावं यासाठी केली जाणारी ही धडपड आहे. मी अमोल हरिभाऊ कुलकर्णी, राहणार खर्डी आणि ह्या आपल्या पंढरपुरातील पंढरपूर तालुक्यातील खर्डी गावातील हा कुलकर्णी खर्डीकरांचा वाडा पुन्हा नीट राहावा आणि आपलं मूळ स्थान सुरक्षित राहावं यासाठी सातत्यानं धडपडत असतो. या गावात राहतोय, बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागतो पावसाळ्यात वगैरे. या बाजूला आपण बघतोय पाठीमागं पडझड झालेला हा बाबा खर्डीकरांचा पण परिचारकांकडे गेलेला हा वाडा पडझड्या झालेल्या अवस्थेत आहे. आणि यामध्ये हे सगळं व्यवस्थापन करत असताना बऱ्याच वेळा वेळ, श्रम आणि सगळ्याच गोष्टींची तजवीज करावी लागते. काही भागामध्ये ही घुशीची बिळं झालेली आहेत. या बिळात मोठे मोठे नाग राहतात. हे असे पडझड झालेलं एक तळघर आहे.
जाऊ नका तिकडं, बाबा त्याशी आरले पाय गेला.
या ठिकाणी पूर्णपणे काही चुलत्यांचा भाग आहे की जो हा पुन्हा अशा घनदाट जंगलामध्ये रूपांतर होत आहे. याचं गवतं वाढलेली आहेत. बऱ्याच वेळा हे घाण काढण्यासाठी जवळपास साठ सत्तर हजार रुपये आत्तापर्यंत घालवले, पण पुन्हा झाडं उगवतात. याचा जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे. संबंधितांनी यात लक्ष घालावं. हे असं साधारण स्वरूप आहे. हे आहेत उषा मावशी सुतार, बाळू सुतारांच्या मंडळी. गेल्या अनेक पिढ्यांचे आपल्या त्या सुतार कुटुंबांचे संबंध आहेत. मावशी येतात, वेळोवेळी काम करतात. घरं टिकवायची म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपण आता वाड्याचा पुढचा भाग पाहतोय. जुन्या लाकडांचा जुन्या लाकडांचा वापर करून हे आठ खण सहा खण डेव्हलप केलेत, रिकन्स्ट्रक्शन केलेले.
यामध्ये आतला भाग हा किचनचा भाग आहे. इथं छोटेखानी तळघर आहे दहा वीस लोकांना बसायसाठी, ते पण रिडेव्हलप केलेलं आहे. आणि पुढच्या अंगणात आपण ही फरशी टाकून दुरुस्ती केलेली आहे. हे आहे नरहरी रायाचं मूळ ठिकाण आपल्या घराण्याचं, ज्याला आपण बघू शकतो. हे पण पुन्हा पुनर्जीवित पुनर्स्थापित केलेलं आहे. सकाळची पूजा. आणि हा भाग पुढचा पुन्हा <clears throat> बांधकाम केलेला आहे, जेणेकरून वाड्याचा पुढचा भाग पडू नये यासाठी केलेली ही यंत्रणा आहे. इथे राहतात नंदू काका काकू आणि त्यांनी हा दुसरा मजला वर पाणी लागू नये याकरता बांधलेला आहे.
काय काय आणलं हो तुम्ही?
यानंतर आपण बाहेर येतोय. हे आहे वाड्याचं दार. इथं आहे जुन्या पद्धतीचं आडसर, आज देखील ते वापरलं जातं. बाहेर आल्यानंतर हा ग्रामपंचायतीचा रस्ता आणि वाड्याचा हा फ्रंटेजचा पुढील भाग, दर्शनी भाग आहे, हा आपण बघतोय. आणि या बाजूला मुख्य रस्ता आहे ग्रामपंचायतीचा, जिथून आपण येतो. हे पडझड झालेलं ठिकाण आहे. गोविंद कुलकर्णी उर्फ द्वारकापुत्र आणि त्यांच्या समस्तांचा भाग पडझड झालेल्या अवस्थेत आहे. हे आहे वाड्याचं फ्रंटेज. अशा रीतीनं आपल्याला या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. आणि ज्यावेळेस वाडे, गड, किल्ले संवर्धन या बाबतीत विषय येतो तेव्हा सगळे हात थांबतात ते आर्थिक नियोजनापुढं, ज्यासाठी लागते थोडी पैशांची गरज. आणि हे सर्वार्थाने सर्वांनी मिळून टिकवायचं आहे, तेच खरं आपलं कुलकर्णी घराण्याचं वैभव आहे. ह्या जुन्या काळातल्या काही आपण कड्या बघतो इथं आज देखील इथं उपलब्ध आहेत की ज्याला घोडे बांधले जायचे, म जनावरं, काही पाळीव जनावरं बांधली जायची. इथं या बाजूला तळघर आहे की जे आत सिमेंटने व्यवस्थित केलेलं आहे आणि त्यात पाणी जाऊ नये म्हणून केलेलं ते व्यवस्थापन आहे.